विद्यार्थी मित्र, नमस्कार. जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो. आज आपणा सर्वांना एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये 1773 पदांची बंपर भरती आलेली आहे. 10वी आणि 12वी पाससाठी ही सुपर संधी असणार आहे. आणि याची भरती प्रक्रिया काय असणार आहे, कोणकोणते पद आहे, कोणकोणत्या संवर्गाचे पद आहे, कोणत्या पदासाठी शिक्षण काय लागतं, पगार काय आहे, परीक्षेचा पॅटर्न काय असणार आहे, सगळी डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मला आवाज तुम्हाला व्यवस्थित येत आहे का, मला एकदा कन्फर्मेशन द्या, जेणेकरून आपण. Ram, good morning, good morning. आवाज तुम्हाला लोकांना व्यवस्थित येत आहे? ओके, चला तर बघा, आता ही जी भरती आहे ही पेपरला आज आलेली कट ऑफ आहे. ठीक आहे, आपण या अगोदर एक ठाणे महानगरपालिकेवरती मी जो व्हिडिओ घेतला होता तर त्यामध्ये आता सध्या जवळपास 5000 प्लस जागा ज्या आहेत त्या ठाणे महानगरपालिकेमध्ये रिक्त आहे हे मी सांगितलं होतं. आणि त्यावेळेस हे देखील सांगितलं होतं की जवळपास 2000 ते 2500 पदासाठी जाहिरात येईल. पण ठीक आहे, अपेक्षेप्रमाणे न येता 1773 जागासाठी आलेली आहे. पण एक चांगली भरती जी आहे तर ही महाराष्ट्रातील विद्यार्थ्यासाठी आहे. फक्त ठाण्याच्याच नाही तर महाराष्ट्रातल्या तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून जर तुम्ही ही जाहिरात पाहत असाल तर यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षा जी आहे तर ती ऑनलाईन होणार आहे. आपण जिथलं सेंटर चूज करू तिथे आपल्याला ही जाहिरात किंवा ती ही जी परीक्षा आहे तर ती देता येईल ना. आता यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये नेमकं महत्त्वाचं काय काय आहे ते अगोदर समजून घेऊया. गट क आणि गट ड ची पदं असणार आहे. कोणती? गट क आणि गट ड ची पदं असणार आहे. सरळ सेवा प्रवेशाने भरला जाणार आहे, TCS मार्फत भरल्या जाणार आहे. प्रस्तुत जाहिरातीतील पदे प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहे ही बघा. सेवा, प्रशासकीय सेवा म्हणजे ज्या काही महानगरपालिकेकडून सेवा दिल्या जातात त्यामध्ये आहे. लेखा सेवा ऑडिट विभागाविषयी आहे, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा आहे, शिक्षण सेवा आहे, then सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेतील आहे. म्हणजे ज्यांचं GNM ANM झालेलं आहे तिथून ते अग्निशामक दल असेल इथपर्यंतच्या सगळ्या जाहिराती म्हणजे पदं आहेत ते यामध्ये आहे. लिपिक पद आहे, परत बाकीचे आणखी दुसरे तिसरे असे जवळपास भरपूर पदं जे आहेत तर यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. संपूर्ण जाहिरात जर पाहिली तर तुम्ही जवळपास 46 प्रकारची पदं जी आहेत तर ती यामध्ये 46 नाही 65 पदाची या ठिकाणी काय आहे जाहिरात आहे. 65 प्रकारची पदं आहे. मग आता जाहिरात अगोदर आपल्याला समजून घ्यायची आहे आपल्या शिक्षणाच्या हिशोबाने आपल्यासाठी कोणतं पद योग्य असणार आहे. नाहीतर उगाचच जत्रा लागली मग ह्या दुकानात जायचं, त्या दुकानात जायचं, त्या दुकानात जायचं आणि खाली हात घरी यायचं, असं नको यायला. म्हणून ही एक चांगली संधी आहे. यामध्ये आता सध्या तर ही अर्धी जाहिरात आहे. प्रत्येक पदासाठी काय काय शिक्षण लागतं, सेवा प्रवेश नियम काय सांगतात, कागदपत्रांचे काय काय पूर्तता लागणार आहे, हे सगळं संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आपल्याला येणार आहे. बघा आता जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की सप्टेंबर ऑगस्टमध्ये जाहिराती यायला सुरुवात होईल, कारण 15 सप्टेंबरच्या नंतर महाराष्ट्रात कधीही आचारसंहिता किंवा निवडणुकीबद्दल काय आहे की निवडणूक आयोगाकडून जाहिरात किंवा माहिती देण्यात येईल, नंतर लागू शकते समजा आचारसंहिता. पण त्याच्या अगोदर जी जाहिरात येणार आहे तर ती पिंपरी चिंचवडची एक येणार आहे, मीरा भाईंदरची येणार आहे, then police भरती जी आहे मेगा भरती ती देखील येणार आहे, then वनरक्षक भरती त्याबद्दल देखील अपडेट येऊ शकते, ST महामंडळ भरती जी आहे तर त्यामध्येही 15,000 रिक्त पदं आहे, पण त्यापैकी 5-6 हजार जागा ज्या आहेत तर त्या नक्की येणार आहे. राज्य उत्पादन शुल्काची जाहिरात येणार आहे आणि जलसंधारणची जाहिरात येणार आहे. तर अशा प्रकारे भरपूर असे पदं जे आहेत तर या हप्त्यामध्ये तुम्हाला आणखी 3, 4, 5, 8, 10 जरी जाहिराती म्हटल्या तरी कमी नाही, तुम्हाला सगळ्यांचे नोटिफिकेशन जे आहे तर ते आता येणार आहे. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा आता यामध्ये आपण <clears throat> सगळ्यात अगोदर ही जे फॉर्म जे आहे तर हे फॉर्म भरणं कधीपासून चालू होणार आहे, 12/8/2025 पासून. अर्ज उद्यापासून सुरू होणार आहे. आता अर्जासाठी काय काय तुम्हाला कागदपत्र लागणार आहे याचा व्हिडिओ आपण संध्याकाळपर्यंत अपलोड करणार आहोत. ठीक आहे. Then 12 August ते 2 सप्टेंबरपर्यंत काय असणार आहे की ही जाहिरात असणार आहे. 1773 जागा आहे. 2 सप्टेंबर नंतर मी आता सांगतो, 2 सप्टेंबर नंतर देखील तुम्हाला जाहिरातीची जी तारीख आहे थोडीफार वाढलेली असेल, 7, 8, 10 दिवस ते देणार आहे, 15 तारखेपर्यंत चालू राहील. पण मग 15 तारखेपर्यंतची वाट नका पाहू, शेवटच्या बॉलवर छक्का मारायचा आणि मग मॅच जिंकायची असं नाही. शेवटच्या दिवशी जे आहेत ना तर त्या वेबसाईट हँग होतात, बंद होतात, फॉर्म भरला जात नाही, ट्रान्झॅक्शन होत नाही. त्यामुळे अगोदर आतापासूनच काय करायचं की या भरतीसाठी काय काय कागदपत्र लागतात ते समजून घ्यायचं, अगोदर टार्गेट करायचं आपलं पद कोणतं आहे आणि नंतर मग त्याचे कागदपत्र जमा करायचे आणि फॉर्म भरायला सुरुवात करायची. उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात सुरू होणार आहे. ठीक आहे. याच्यासाठी वेबसाईट आहे the thanecity.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरून जे आहे तर ती फॉर्म जे आहे तर ती भरायला सुरुवात होणार आहे. चला येऊया आता हे ओझरत्या नगरेने आपण काय करूया की पद पाहूया आणि किती पद आहेत ते पाहूया. नंतर आपण यावरती कोणत्या पदाला काय आपल्याला शिक्षण लागतं, then कागदपत्र कोणकोणते लागतात, काही अनुभव लागतो का, काय अटी शर्ती वगैरे आहेत तर ते सगळे डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर पूर्वी मला तुम्ही सांगा की तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत आहात महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहत आहात, मला एकदा छानपैकी उत्तर द्या आणि नंतर मग आपण व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. काही लोकांचे प्रश्न असतील तर ते देखील आपण घेणार आहोत. Ram good morning sir, Ram Shaikh GM Guru, okay. Pallavi Shivarkar sir 12वी झाली आहे माझी, फॉर्म भरू शकते का? हो बिलकुल. आता ही जी मी पदं तुम्हाला सांगणार आहे या पदामध्ये कोणकोणत्या पदासाठी शिक्षण तुमचं 10वी आणि 12वीवर आहे ते तुम्हाला एकदा जर समजलं तर तुम्हाला फॉर्म भरायला अडचणी येणार नाहीत. ठीक आहे. <clears throat> Samarth Shinde, Kolhapur. मी स्क्रीनवरती तुमचे चला पटापट पटापट सांगा मला कुठल्या तालुका जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात, म्हणजे मग मला लगेच आपण यावरती छोटंसं एक हे झालं की चला. Samarth Shinde Solapur, Harshal Gaikwad Nagpur, Dinesh sir Nanded, Rohit Sontakke Beed, Wit and Joy Bhandara, Ram Wardha, Atul Kaluse Buldhana. ठीक आहे, चला आता पटकन आपण काय करूया की यामध्ये पदं कोणकोणते आहेत बघा. पहिलं जे पद आहे प्रशासकीय सेवा गटामधलं आहे, प्रशासकीय सेवा गट क मधलं आहे, सहाय्यक परवाना निरीक्षक. म्हणजे यामध्ये तुम्हाला महानगरपालिकेच्या मार्फत जे काही परवाने दिले जातात त्यांचं निरीक्षण करावं लागणार आहे. S10ची पगार असणार आहे. यामध्ये 29,200 ही वेतन श्रेणी असणार आहे. 29,200 ते 92,300 पद, 92,300 असे सॅलरी असणार आहे. एकूण पदं 2 आहे यामध्ये. ठीक आहे. प्रशासकीय सेवा गट लिपिक तथा टंकलेखक, लिपिक तथा टंकलेखकचे जे आहेत ना तर त्या 53 जागा आहे. आणि लिपिक लेखा विभागामध्ये म्हणजे ऑडिट विभागामध्ये जे लिपिक लागणार आहे तर त्यांची 32 जागा आहे. ठीक आहे. आणि तांत्रिक सेवा गट असेल, तांत्रिक जे गट आहे, तांत्रिक गट कनिष्ठ अभियंता, यांत्रिकी आणि ऑटोमोबाईल, नागरी सिव्हिल असेल, then विद्युत असेल, इलेक्ट्रिक असेल, कनिष्ठ अभियंता आणि प्रदूषण निरीक्षक ही जी आहे तांत्रिक विभागाची गट आहे. म्हणजे या पदासाठी तुम्हाला तांत्रिक एक वेगळा विषय असणार आहे, त्यामध्ये काहीतरी विशेष मार्क असणार आहे आणि त्यांची तुमची परीक्षा होणार आहे. यामध्ये पगार तुम्हाला 19,900 ते 63,000 आहे, 41,800 ते 1,32,000 पर्यंत आहे कनिष्ठ अभियंतासाठी. आणि अभियंताचं पद जे आहे ना तर ते थोडंसं मोठं आहे. फक्त प्रदूषण निरीक्षक जे आहे 29,200 ते 92,300 पर्यंत पद यामध्ये आहे. कनिष्ठ अभियंताच्या ज्या आहेत ना तर त्या 63 काय आहे जागा आहेत. डिप्लोमा आणि सिव्हिल इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना इथे खूप चांगला चान्स आहे. Then बघा सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशमन केंद्र अधिकारी आणि त्यांना सहाय्यक असणारे म्हणजे त्यांना हेल्प करणारे सहाय्यक अग्निशमक केंद्र अधिकारी S10चा आहे 29,200 ते 92,300, 13 पद आहे. नंतर येऊया सगळ्यात चांगली पदं, जास्त जी पदं आहे अग्निशमन सेवा गटात, चालक आणि यंत्रचालक. ती जी फायर ब्रिगेडची मशीन आहे ती चालवणारा आणि ते जे ड्राईव्ह करणारा जे आहेत तर त्यांना S7चं पद असणार आहे.
यामध्ये 207 जागा आहेत, जवळपास भरपूर जागा आहेत. 21,700 ते 61,900 एवढं पद यामध्ये असणार आहे. Then आहे फायरमन, अग्निशमन. आता अग्निशमनचा 6 महिन्याचा जर तुमचा कुठलाही कोर्स डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही या पदासाठी बिलकुल अप्लाय करू शकता. संभाजीनगरला भरपूर असे फायर ब्रिगेडचे किंवा फायर अँड सेफ्टी सर्व्हिसचे भरपूर कोर्सेस आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना एक चांगली संधी आलेली आहे. तसं प्रत्येक जिल्ह्यालाही आहे ते. S5चं यामध्ये पद असणार आहे. 18,000 ते 56,900 आहे आणि पगार 381 पदं आहे. ठाणे महानगरपालिका जो आहे ना हा हायली डेन्स्ड पॉप्युलेटेड एरिया आहे आणि तिथे प्रत्येक दिवशी जे आहेत ना तर ते वेगवेगळे अपघात म्हणा किंवा स्फोट होणं म्हणा किंवा गॅस सिलेंडर जळणं म्हणा किंवा इतर गोष्टी होत असतात. तर त्यासाठी पूरक यंत्रणा असावी म्हणून 207 यंत्रचालक आणि हे जे 381 जे आहेत तर हे जवळपास म्हणजे जवळपास 600 जी पदसंख्या आहे तर ती फायर ब्रिगेडसाठीच दिण्यात आलेली आहे. निमवैद्यकीय सेवा यांचा आया उपचार तज्ज्ञ आहे, यांच्यासाठी 35,400 ते 1,12,000 एकच जागा आहे हालाकी ती. निमवैद्यकीय सेवा मानसोपचार तज्ज्ञ आहे जिल्हा परिषद शाळासाठी, त्याची देखील एक पद आहे. <clears throat> आता स्वच्छता निरीक्षक, मी तुम्हाला अगोदरपासून सांगत आलो होतो की स्वच्छता निरीक्षक हे पद काही MPSC कडे जाणार नाही. आता हे जे पद आहे स्वच्छता निरीक्षक ठाण्यामध्ये S8चं त्यांना पगार आहे 25,500 ते 81,100, म्हणजे यामध्ये फक्त 5च जागा आहे. त्या मानाने स्वच्छता निरीक्षकच्या खूप कमी पद आलेलं आहे. संभाजीनगरला जवळपास यांची जास्त पदं येणार आहे, पण आता ही जी पदं आहेत तर ही खूप कमी आलेली आहे. Then वैद्यकीय सेवा गट क मध्ये डायटिशियन असेल, बायोमेडिकल ऑफिसर आहे, then physiotherapist आहे, सायकॅट्रिक काउन्सिलर आहे, पब्लिक हेल्थ नर्स आहे. यामध्ये <clears throat> पब्लिक हेल्थ PHN हे जे आहे हे एक पद आहे. वैद्यकीय समाजसेवक आहे, यांच्यासाठी S14चं काय आहे पद आहे. आणि यांच्यासाठी जे वैद्यकीय समाजसेवकच्या 6 जागा आहेत, पब्लिक हेल्थसाठी 6 आहेत, अशा 3 3 2 2 1 1 जागा आहे. सदरील जाहिरात जी आहे याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पाठवणार आहे. तर आपल्या शिक्षणाशी रिलेटेड कोणतं पद इझिली आपल्याला मिळू शकतं, low hanging fruit, go for the low hanging fruit, म्हणजे जे हातानं फळं आपल्याला तोडता येऊ शकतात असं इझिली करायचं. 2025 मध्ये आपल्याला सरकारी कर्मचारी व्हायचं असेल ना, स्ट्रॅटेजी इथून सुरू होते, इथूनच ठरणार आहे की तुम्ही गेममध्ये तुम्हाला पुढं जम्प स्टार्ट मिळणार आहे की नाही. नाहीतर तुम्ही बस पद समजलंच नाही आणि उगाच पद संख्या जास्त आहे आणि आपलं शिक्षणच नाही आहे, ह्या जर आढावा जर नाही घेतलं तर तुमचं थोडं पुढे जाऊन काय होतं की थोडासा भ्रमनिरास होऊ शकतो. आता एक्सरे टेक्निशियन आहे, एक्सरे टेक्निशियन आहे 35,400 ते 1,12,000 8 पदं आहे. आता नर्सिंग मिडवाईफ, ANM GNMच्या ज्या स्टार पर्स परिचारिका वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी 457 जागा आहेत. ही आतापर्यंतचा याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे, 281 नंतर 457 आहे. लिपिकसाठी देखील आहे, लिपिकसाठी आपण पाहूया पुढे. देख, मेमोग्राफी टेक्निशियन आहे, एंडोस्कॉपी टेक्निशियन आहे, यांच्या 2 जागा आहेत, यांच्या पण 2 जागा आहेत. ऑडिओमेट्री टेक्निशियन आहे, त्यांची 1 जागा आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे, त्यांच्या 2 जागा आहे. Then CT scan operator असेल तर त्यांच्या देखील काय आहे की 2 जागा आहे. अल्ट्रासोनोग्राफी आणि स्कॅन टेक्निशियन, अल्ट्रासोनोग्राफी पोटाच्या रिलेटेड ते सोनोग्राफी असतं, तर त्याच्या देखील ज्या आहे तर त्या 2 जागा आहेत. 35,400 ते 1,12,000पर्यंत पगार असणार आहे. ECG technician आहे, ECG टेक्निशियनसाठी देखील, ECG टेक्निशियनसाठी 19 जागा आहे, ECG टेक्निशियनसाठी आहे. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझर आहे, 4 जागा आहेत त्यांच्या. Then speech therapist आहे, तर त्यांच्या देखील 2 जागा आहे. ब्लड बँक टेक्निशियनच्या जवळपास 10 जागा आहेत. ठीक आहे, डबल डिजिटमधल्या जागा मी थोड्याशा हायलाईट करतो. चाइल्ड सायकोलॉजिस्टची 1 जागा आहे, प्रोटेस्ट आर्थोटिक यांची 1 जागा आहे. ECG technician, आता ECG technician इथं पण आलं आणि ECG technician इथं पण आलं. S13 इथे 1 जागा आहे, ECG टेक्निशियनच्या 19 जागा आहे. आता हे दोन्ही पद जे आहे निमवैद्यकीयमध्येच आहे आणि एकाच ठिकाणी का आले मला काही कळणार नाही, बघून घ्या तुम्ही. आता ECG technician 37 number आणि ECG technician 31 number. जाहिरात आल्यानंतर तुम्ही 31 आणि 37मध्ये काय फरक आहे तर तो नक्की जाणून घ्या. मला तर काही वेगळा फरक जाणवलेला नाही. ठीक आहे, निमवैद्यकीय सेवामध्ये मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर, मेडिकल रेकॉर्ड ऑफिसरची 1 जागा आहे. फिजिसिस्ट जी आहे तर त्यांची 1 जागा आहे. Then curator of museum त्यांच्या 3 जागा आहे. औषध निर्माण अधिकारी <clears throat> फार्मसिस्टच्या जवळपास 36 जागा आहे. ठीक आहे, ऑक्युपेशनल थेरपिस्ट यांची 2 जागा आहे. पल्मोनरी लॅब टेक्निशियन असेल त्यांची 1 जागा आहे. डेप्युटी लायब्ररियन, लायब्ररी असिस्टंट यांच्या पण एक एक जागा आहे. न आता आणखी बघा आणखी कोणकोणत्या जागा आहेत. <clears throat> हां, आर्टिस्ट असेल त्यांच्यासाठी 1 जागा आहे. सहाय्यक ग्रंथपाल आहे 1 जागा आहे. सहाय्यक एक्सरे टेक्निशियन त्यांच्या 8 जागा आहे. एक्सरे टेक्निशियनच्या वेगळं आहे आणि सहाय्यक म्हणजे हेल्प जे करणार त्यांच्या आहे. MPWची मला बऱ्याच वेळेस विचारलं होतं की सर मल्टीपर्पज वर्करसाठी काही येणार आहे का, तर MPW जे आहे तर यांच्यासाठी 33 जागा आलेल्या आहे. स्टॅटिस्टिशियनची 1 जागा आहे. ऑडिओ व्हिज्युअलची 2 जागा आहे. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ 3 जागा आहेत. ठीक आहे, मेडिकल रेकॉर्ड कीपर 3 आहे. प्रसाविका, आता प्रसाविका काय पद आहे मला एक्झॅक्टली काही सांगता येणार नाही, पण त्याच्या 117 जागा आहे. ज्युनियर टेक्निशियन 60 आहे. लेप्रसी असिस्टंट 1 आहे. शस्त्रक्रिया सहाय्यक 25 जागा आहे. वॉर्ड बॉयच्या 37 जागा आहे. वॉर्ड बॉयसाठी 10वी 12वी पास असेल तरीही धकून जातं. दवाखान्यामध्ये आया असेल 10वी 12वीवरती 48 जागा आहे. लायब्ररी अटेंडंट आहे त्यांच्या 2 जागा आहे. पोस्टमार्टम अटेंडंट जे आहे तर त्यांच्या 4 जागा आहे. मॉर्च्युरी अटेंडंट जे आहे तर त्यांच्या 6 जागा आहे. अटेंडंट जे आहे तर त्यांच्या 28 जागा आहे आणि न्हावी आणि बार्बर 2 जागा आहेत. जे GMC आपलं संभाजीनगर आणि नांदेडमध्ये जे गट क ची, चला लाईट गेलेली आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला अंधार दिसत असेल. अर्ज सादर करायचा कालावधी 12 ऑगस्ट आहे आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही 2 सप्टेंबरपर्यंत काय करू शकता, सुरू करू शकता, म्हणजे 2 तारखेपर्यंत करू शकता. ऑनलाईन परीक्षेसाठी ज्या हॉल तिकीट आहे तर ते 7 दिवसाच्या अगोदर लागणार आहे. इथे तुम्हाला त्यांनी हे पण दिलेलं आहे, एक नंबर दिलेला आहे. परीक्षा शुल्क जो आहे तर तो जनरलसाठी 1000 रुपये आहे आणि याच्यासाठी 900 रुपये आहे. चला आता तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेऊया. <clears throat> Proper नांदेडचा आहे, मुंबई, धाराशिव. सर क्वालिफिकेशन काय सर्व पदांना? बघा आता सर्व पदांचं जे क्वालिफिकेशन आहे ना तर संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला याचं सगळं डिटेल अपडेट देईल. लिपिकच्या कमी जागा आहेत, हां लिपिकच्या थोड्याशा कमी जागा आलेल्या आहेत. सर MPWसाठी क्वालिफिकेशन काय असेल? सगळं संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला माहिती देईल, don't worry. Sir सहकार लेखापाल जागा येईल का? हां, लेखापाल सहकार विभागामध्ये जे आहेत बऱ्याच दिवसानंतर जाहिरात येण्याची अपेक्षा आहे. PDF पाठवा. ओके ठीक आहे, PDF पाठवतो. चांगली सहकारची जाहिरात येईल का? मला थोडंसं अपडेट घेऊ द्या, जर आली तर लवकर येऊ शकते. सर इंजिनिअरिंग असिस्टंटच्या जागा कधी येणार आहे का? सिव्हिल इंजिनियर असिस्टंटच्या जागा आता यामध्ये आलेल्या आहेत. पेपर कधीपर्यंत होईल सर याचा? हा पेपर जो आहे तर आता बघा जाहिरात आली आहे आणि जाहिरात आल्यानंतर 21 दिवस तुम्हाला हे फॉर्म भरायसाठी दिले जातात आणि 7-8 दिवस ते वाढवून मिळतात, 33 दिवस आणि पुढचे 45 दिवस, म्हणजे 60 दिवसात, 45 ते 60 दिवसाच्या आत तुमचा पेपर होईल. म्हणजे आता काय चालू आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर <clears throat> किंवा नोव्हेंबर उजाडल्यावर तुमचा पेपर झालेला असेल. ओके, MPWसाठी हा संध्याकाळ पण सांगतो. सर नगर परिषदबद्दल काही अपडेट? नगर परिषद यावरती येणारच नाही आहे. BSc ॲग्रिकल्चरला बेनिफिट मिळेल का? हां, BSc agri झालेलं असेल तर ॲग्रीच्या आपल्या वेगवेगळ्या जागा येणारच आहे, पण ज्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचं पदवी जर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, तर या ठिकाणी नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर <clears throat> light गेलेली असल्यामुळे आपलं काय आहे आता रोजचं रडं त्याला कोण मड अशी गोष्ट झालेली आहे, पण ठीक आहे. आता यावरती आपण संध्याकाळी परत एकदा व्यवस्थित डिटेलमध्ये मी तुम्हाला जे काही अपडेट येणार आहे तर त्याचं मी व्यवस्थित डिटेल्ड ॲनालिसिस करू, कोणत्या पदासाठी कोणकोणती जाहिरात येणार आहे हे सगळं आपण काय करणार आहोत संध्याकाळी पाहणार आहोत. ठीक आहे, तर आतापासून सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. चला आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.